हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर दुपारपासून चाललेली आमची तयारी की हरभऱ्याची डाळ दळायची होती. आता घरीच गिरण आहे, त्यामुळे कशाचं टेन्शन येत नाही की बाहेरून डाळ दळून आणा किंवा दळण करून आणा. तर मग इथं गव्हाचं पीठ होतं ना, तर त्या गिरणीमध्ये होतं, तर ते अगोदर बारीक करून घेतलं, दळण करून घेतलं आणि मग ना डाळीचं पीठ टाकायचं होतं. म्हणजे बेसन संपलेलं होतं, तर ते बेसनाचं पीठ करायचं होतं. तर हीच आमची गडबड तयारी किंवा काय असेल ते चाललेलं होतं दुपारी. तर गिरणीचं ना अश्विनीला, आईंना आणि दिदीला कळतं, पण मी काय त्यात एवढा इंटरेस्ट घेत नाही, त्यामुळे मी काय जास्त गिरणीकडे नसतेच. तर मग अश्विनी लागलेली त्यातलं जे पीठ बारीक केलेलं होतं ना गव्हाचं, तर ते काढायला लागलेली होते.
कुठलं?
नाही, झोपलं. दिवाळी तर करतो, पण दिवाळीचं जे आपण ठेवलेलं असतं ना, दिवाळी केलेला फराळ, तर ते डबे सगळे इकडं तिकडे झालेले होते. तर ते सगळे डबे काय केले, एकदम स्वच्छ करून घेतले आणि वरती ना लॅपटॉपवरती ठेवायचं काम चालू होतं. कारण की नाही खाली तर भरपूर डबे आहेत, पण वरती लॅपटॉपवरती पण हे डबे जे नको असलेले आहेत ना, म्हणजे रिकामे आहेत, ते सगळे वरती ठेवून देतो. मग तेच आमचं दुपारी ठेवण्याचं चाललेलं होतं. एक एक सामान असं करून ना व्यवस्थित लावत होतो. तर अश्विनीची उंची असल्यामुळे ना अश्विनीलाच वरती चढवलेलं होतं आणि आई स्वयंला घेऊन बाहेर गेलेले होत्या. स्वयं असता तर मग हे काय आमचं काम झालंच नसतं. आणि मग कृष्णाला घेऊन मी उभा राहिले आणि तिच्या हाताखाली डबे देत होते. पण काय काय डबे ती स्वतःसुद्धा घेत होती. ती म्हणली नको घेऊस, माझे मी घेते. म्हटलं नको, म्हटलं मी तुला हेल्प करते थोडीफार. आणि डबे व्यवस्थित का लावत होतं, कारण की का नाही एखाद्या वेळेस कृष्णा किंवा स्वयं खाली असतो, बसलेला असतो किंवा कृष्णाला खाली टाकलेला असतो, तर एखादं भांडं वरून पडण्याची भीती पण असते. त्यामुळे ना सगळे डबे व्यवस्थित ठेवतो. आणि मी भांडीसुद्धा जरी मांडली ना फळीवरती किंवा त्या रॅकवरती, तर ते सुद्धा अगदी व्यवस्थित ठेवतो मागं सारून. कारण की एखादं भांडं खाली जर पडलं तर लहान बाळांना लागायला नको, म्हणून आम्ही त्याची व्यवस्थित अशी काळजी घेत असतो आहे. आता इथं मी ना इडलीचं पीठ भिजत घातलेलं होतं, तर त्यासाठी ना मी 4 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि 4 चमचे साबुदाणा आणि 1.5 चमचा किंवा 1 चमचा की नाही तुम्ही मेथी घालू शकता. तर मी इथं भिजत घातलेलं होतं सगळं आणि मी काय वेगवेगळं असं भिजत घातलेलं नव्हतं, सगळं एकत्रच भिजत घातलेलं होतं. स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग त्याला 6 ते 8 तास कंप्लीट त्याला भिजवून द्यायचं. आणि हे मी संध्याकाळी मिश्रण बारीक करणार होते. आणि दुपारी काय झालं की दाजी म्हटले की मला भूक लागली, नाश्त्यासाठी काय आहे का?
मग म्हणलं थांबा, म्हणलं एक 10च मिनटं मला वेळ द्या, 10 ते 15 मिनटं, त्या 15 मिनटात मी तुम्हाला लगेचच देते. तर पटपट अशी चटणी करून घेते आणि त्यांच्यासाठी मस्त असे घावणे तयार केले. तर ते आल्यापासून म्हणत होते, आम्ही तुझ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की तू घावणे तयार केलतेस म्हणून, तर मलासुद्धा तसंच काहीतरी पाहिजे कधी तर. तर मग म्हटलं ठीक आहे, आता ज्यावेळेस म्हटलं होतं त्यावेळेस तर काही झालं नाही, पण म्हणलं आता दुपारचा वेळ होता थोडा, तर म्हणलं ठीक आहे चला तुम्हाला मी करून घालते. मस्त अशी घावण्याची तयारी माझी झालेली होती, त्यांना दोन दिले. नंतर मीही दुपारचा नाश्ता करून घेतला, अश्विनीनेही नाश्ता करून घेतला. आईंना विचारलं तुम्हाला पाहिजे का, तर त्या म्हणल्या नको, माझं पोट गच्च आहे, त्यामुळे त्यांनी काही खाल्लंच नाही.
काय तिकडचा नैवेद्य.
मामा का नाही इस्लामपूरला गेलेले होते, इस्लामपूरची जत्रा चालू आहे. संगू आप्पा, संभू आप्पा काय हो? देऊ द्या आणि का तर तिकडचा नैवेद्य घेऊन आलेत. नैवेद्य नाही, प्रसाद घेऊन आले. तर हे चिरमुरे वगैरे घेऊन आले. ताई नाश्ता चांगला झालता. ओ अजून एक देऊ देत काय? स्वयू काय झालंय?
व्हिडिओची पाक इज्जतच घाल.
अगं ते रडू रडायचं काय रे, पण कारण काय रडायचं? कवळी कवळी घेऊ का?
हा, कवळी कवळीच घे.
भारी आली ना झाड आपलं घरगुती. असं डोक्यात आहे की बाबा नो सगळे इथं आपलं माळव्याचं वगैरे असं नाही, सगळे इथं असायला पाहिजे. आणि रोज एका कालवणाला का नाही नवीन आमटी इथली इथलं तोडायचं आणि घरी जाऊन आमटी करायची.
हळू काहीतरी आलं हे कापल बिपल. गुलाबाचं झाड बघ, आईने कांडी लावली कशी आल्या हाय बघ तिथं पायापाशी.
कुठं होय अगं आली की, थांब दाखवते.
हा. पप्पी दे.
हो स्वयू स्वयं स्वयं बस काय एवढी.
हे घे की, डबलच्या पानाची करायची, लय छान होत्या. कवळी कवळी घेऊ, घेतलाय ती कवळी. माणसं म्हणतील यांचं शूटिंग कसलं चाललंय.
पेरूचं झाड बघ पायापाशी कसलं आले बघ.
पेरू आलाय.
झुमक बास केवढी बास बस.
पेरूच्या झाडाला नुसतं ते बी टाकलेलं आहे नाही का, पिकलेला पेरू टाकलेला
पिकलेला पेरू टाकलेला.
तसा आलाय. ही ना नुसती काठी रवलेली काय गुलाबाच्या झाडाची, नुसती इथं काठी रवलेली आहे नी, तर तेवढं छान फुटून आलंय. आणि ही मिनी गार्डन.
एक फुल आहे स्वयंला.
तीच न्यायला आलाय. घ्या घ्या.
मटण आणायचंय का? खालनं कापायचं म्हणजे फुटतंय का?
सयू
लांबडं कापायचं.
Thank you तरी म्हण, thank you म्हण, thank you म्हण, thank you.
आज वड्याच तर ध्यान झालं का?
नाही येत म्हणा मला.
छान काहीतरी करू.
हा आज वडीच ध्यान झालं.
गरम गरम खायला छान लागते.
आणि पानात पान घालायचं लय भारी लागते.
डबलची ना,
डबल पानाची.
डबल पानांची. ॲलोवेरा पण चांगला फुटून आलाय.
कुठे आली वर? आले वर
बास होतंय आम्हाला तीन मध्ये.
कवर ग म्हणते तुला.
नाही तेवढं. कृष्णा झोपला वे.
कृष्णा झोपल्या इथं जास्वंदाचं एक आलंय.
खेळतोया.
हे पलूच्या मामीकडे आणले. कांडे आणले.
तेच की इथं ना
काय झालं माहिती का, ती शेजारची कांडी आहे ना कुत्र्यानं मोडली होती. मी तशीच खवल्या बघ कसले छान आले. ही तुटलेलं झाड मी तसंच खोचलं.
लावलेलं
बघा तिथं.
व्हिडिओ करताय का?
हो.
युट्यूबला टाक.
युट्यूबला मी बी दिसते त्या.
तिकडला
तू बघतीस का?
होय.
रोज बघतीस?
तुटली होती कुत्र्यानं तोडली होती. मी तशीच केली.
काय आलं अंगात आलं? टाकीला वड्या करू लागा जावा.
आता दरवेळेस मी काय करते, आळूची पाने की नाही पाण्यात की नाही मीठ टाकून मग ती स्वच्छ करून घेते. पहिल्यांदा तर त्याच्या मागचे जी दांडी वगैरे असतात ना तर ते सगळं काढून घ्यायचं आणि मग त्या पाण्यामध्ये मी ठेवून देते, एक अर्धा तासपर्यंत मी ठेवून देते. जर जास्तच गडबड असेल तर कधी कधी मी अशीच धुवून घेते मिठाच्या पाण्यामध्ये. तर मग कधी कधी असं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून टाकते, म्हणजे त्याच्यावरची जी घाण आहे ना पानांवरची किंवा काय असेल तर ते लगेचच निघून जातं. म्हणजे आपण साध्या पाण्यानेही धुवू शकतो, पण तरी पण मी मिठाच्या पाण्यामध्ये धुवून देते.
विठाबाई विठाबाई.
तर आळूवडीची रेसिपी तुम्हाला दाखवायची होती, पण काही कारणाने ती झालीच नाही, कारण की मला फोन आलेला होता ह्यांचा आणि नंतर मम्मीचा, नंतर पप्पांचा, नंतर भैयाचा, असं चालूच राहिलेलं. तर ते काय दाखवायचं झालंच नाही. मग मी तुम्हाला डायरेक्ट म्हणजे डबल लेअरची केलेली होती ना, तर छान अशी शिजलेली होती. आता शिजलेली बघताना चाकूने त्यामध्ये खोचून मी बघितलं तर त्याला ते पीठ काही लागलं नाही. मग छान
आळूवडी माझी करून झालेली आहे, त्याचं काप करून घेतलेत आणि अश्विनी लागली तर स्वयंपाक करायचा. आता स्वयंपाक किती करायचा, काय करायचा, भाकरी करायचे तेवढे राहिलेत आणि वड्या आहेत ना त्या तळायच्या राहिलेत. कारण की का नाही आत्ता भजीच खाल्लेत, बाजारातून भजी आणलेले मामाने, मग आता ते खाल्ले त्यामुळं किती खातेत ते माहिती नाहीत. मग आता इथं केले दोडक्याची आमटी केली आहे, मग त्यामुळं आता भाकरी सांगते. इथं केले दोडक्याची आमटी काळ्या तव्यात.
हे जायफळ आहे की बरं का, म्हशीला घालायचंय.
जायफळ इथं ठेवा ह्याच्यावर.
काय चाललंय, बरं आहेस का?
त्यात आमची दिदी नाही, त्यामुळं आमचं पटापटापटा व्हायला लागले. जर दिदी असती की नाही आमची तर 100% आम्हाला 8 नाही तर 9 असं वाजतच असते ते, कारण की सगळं आवरत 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 जरा इकडं जरा तिकडं, आणि त्यात ही दोन मुलं कृष्णा आणि स्वयं ह्या दोघांना बघत बघत सगळी कामं करायला लागतात. तर आज कृष्णा झोपला आत्ता अजून पण, आणि स्वयंला घेऊन गेलेत मामा आता बाहेर, आणि आई आहेत बाहेर TV बघायला लागले त्या, आणि इकडे चालू आहे स्वयंपाक. तर ठीक आहे, आळूवडी तळली ना की मग मी तुम्हाला दाखवते.
जरा जरा
तू घे स्वयं
हात वर काढ. घे ना गळ्यातलं तर भरतंय.
अशान जागा
काय
त्याचा हात वर काढ, स्वयंची मांडी घाल.
स्वयं स्वयं बाळा घे, बाळा घे.
हा घे की, हा घ्या.
घ्या.
थोपट बाळाला, थोपटा
हा बाळा झोपो, बाळा झोपवा झोपवा झोपवा.
झोपवा बाळाला.
ए हात काढून आला बाय. झोपवा.
हा
हा असंच करायचं होत करा.
जू जू करा बाळाला. हा जू जू.
झोपा घे बाळा, बाळा झोपा घे, पप्पी घे बाळा, पप्पी घे, पप्पी घे. आईच्या
आपलं बाळ आहे होय, आपलं बाळ आहे.
कुणाच बाळ आहे, कुणाच आहे?
तर अश्विनी लागले वड्या तळायला, ती म्हणली तू राहू दे मी तळते.
माझा आहे.
मग तोपर्यंत ना मी बाजार ठेवणार होते. बाजार आणलाय, आज आहे बुधवार. तर ही सुद्धा कोथिंबीर ना दीदीने जशी शिकवली की नाही तशी मी धुवून ठेवणार आहे स्वच्छ. आणि भेंड्या पण आणलेल्या आहेत, शिवमला आमच्या खूप भेंड्या जास्त आवडतात, मटकी आणलेले. तर मी परत सगळं झालं ना क्लिनिंग वगैरे करून सगळं स्वयंपाक वगैरे झाला आहे, आता फक्त तळायच्याच राहिलेत वड्या. मग ती क्लिनिंग वगैरे झाली की मग मी बाजार वगैरे ठेवणार आहे फ्रीजमध्ये. भाकरीच्या तव्यातच केलेस ना? ओ बघू सोयू सोयू ओके आई ए सोयू सोयू आहा ए स्वयं
दातांना द्यायला असं कसं मऊ लागते.
हा होय करा.
तुला देऊ?
स्वयं तू खाणार?
हे सांग थांब. आता दे बघ, मला दे.
हा घे आता घे, घेतो.
हात काढ, हे हात साईडला घे, साईडला घे.
मधी मध्ये घ्यायचं, पायाच्या मध्ये घ्यायचं.
गार लागतंय पोराला.
सगळं तुझा दादा नाहीच करत आहे.
असं 2 मिनिटं ठेवा.
त्या मोलकरणीचं आहे.
थांब थांब थांब.
हा बसवा.
त्याची बायको पारू त्याला फोन
इकडे इकडे बघा, इकडे बघ.
खूप वर्षांपासून स्वतः प्लॅनिंग करत होती.
बाल आहे बाल.
आदित्यला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात टाकलं.
काय
आता ती सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेणार आणि मग तिची मनमानी करत सुटणार.
कसं केलं रे? कसं केलं बाळाला? जुजू केलं, जुजू केलं बाळाला.
रडशील का आता? रडशील का? तुझ्या मांडीवर देणार आहे आता. ए खा.
नाही ती आतलीकडे घालतो तुम्ही असं घ्या.
खाते मी.
जुजू केलं बाळाला.
तिच्याशी आधी लग्न केलं, सासू पासून घराच्या बाहेर घेऊन गेली आणि आता हे प्रॉपर्टी.
ऐक नाही तू करणार स्वयं? ए स्वयं. हा भाजी घ्या, भाजी
का फोन आज का ठेवलाय? चार्जिंग लावलाय.
भाजी घ्या, भाजी ताजी ताजी. तू म्हण असं डोक्यावर ठेवायचं, ती नाही तोडायचं नाही. वास कर. भाजी घ्या भाजी ताजी ताजी. तू कर की.
हॅलो हॅलो.
आता संध्याकाळच्या वेळेस मी इडलीचं पीठ मी तुम्हाला दाखवलेलं होतं ना की मी ते दुपारी भिजत घातलेलं होतं, तर मी संध्याकाळी तर बारीक त्याला करून घेतलं आणि एकसारखं का नाही फेटवून घेतलं एका साईडचं, फक्त एकाच दिशेने एकसारखं फेटवून घ्यायचं आणि ते एकसारखं मी फेटवून घेतलं. आणि नंतर ना त्यामध्ये काय करायचं, 2 मिरच्या असतात ना आपल्याकडे घरात, सगळ्यांच्याच घरात मिरच्या असतात सोडा. आता थंडीचे दिवस आहेत म्हणून मला काय वाटलं की बाबा छान असं आंबणार नाही म्हणून मी त्यामध्ये 2 मिरच्या अशा टाकून दिल्या आणि ते रात्रभर तसंच ठेवणार आहे आणि सकाळी उठून तुम्हालासुद्धा ते दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नंतर ते माझं सगळं काम झाल्यानंतर ना मी लागले बाजार आणलेला ठेवायला, कारण की सगळं जेवण वगैरे झालं, क्लिनिंग वगैरे करून झाली आणि नंतर संध्याकाळी मी लागले बाजार वगैरे ठेवायला. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन, तोपर्यंत बाय.